रामकृष्ण हरी. आज अ, वरुड या गावची पंगत आहे बघा, आपण बघू शकता. दररोज दोन दोन तीन तीन गावामध्ये पंक्ती होत्या, पण आज एकाच गावची पंगत आहे. तुम्हाला जरी दोन यजमान दिसत असले पण अ, पंगत ही संपूर्ण गावाची आहे, ही आजचीच पंगत नाही. बाबा हयात होते त्यावेळेस हे थोडे दोन भर तांदूळ आणायचे आणि शंभर दोनशे लोक जेवायचे. आज दहा क्विंटल आज अन्नधान्य या ठिकाणी आणि त्यांचेच वंशज आहेत जे बाबा ज्या ज्यांच्या वडिलाला प्रसाद देत होते तोच आज प्रसाद वरुडकरांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आपण बाबाच्या चरणी एकच विनंती करू की अशीच ही वंश परंपरा दासमी अंकित अशीच परंपरा इथून पुढे चालू अ, राहो अशी विनंती करू आणि आपण या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी. ही बघू शकता आपण वाडेकऱ्यांची कसरत आहे बघा. वाडेकरी तरुण, हे तरुणच करू शकताल, आपल्याच होणार नाही, कारण एवढी मोठी पंगत आणि वाढायची आहे.